देवालय साकार जाहले, तत्व ईश्वरी तेथ वसे. भारवाही आधार तयाचा, निश्चलपण पायात बसे. तेज ईश्वरी साठवताना, डोळे भरुनी हृदयात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात. पत्थर पायातील असू दे, कुठे तरी पण स्मरणात.
पत्थर पायातील. संघस्थापनेच्या शताब्दीनिमित्त सादर आहे संघव्रती कार्यकर्त्यांची जीवनगाथा.
वसंतराव भट. बंगालमधील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्याला भक्कम आधार देणारे श्री वसंतराव भट यांचा जन्म 10 ऑक्टोबर 1926 या दिवशी मध्य प्रदेशातील ग्वाल्हेर नगरीत झाला. त्यांचे वडील श्री विनायकराव भट यांच्या छत्रछायेला ते लहानपणीच पारखे झाले. त्यामुळे त्यांच्या वडील बंधूंनीच वसंतराव यांचं पालनपोषण केलं. शालेय शिक्षण ग्वाल्हेरला पूर्ण करून वसंतराव नागपूर विद्यापीठातून मराठी भाषेमध्ये विशेष प्रावीण्यासह MAची परीक्षा उत्तीर्ण झाले. त्यानंतर काही काळ त्यांनी नोकरीसुद्धा केली. लहानपणापासूनच ते संघाच्या शाखेत जात होते. नागपूरमध्ये संघाच्या वरिष्ठ कार्यकर्त्यांच्या संपर्कात आल्यावर नोकरीचा राजीनामा देऊन 1947मध्ये ते प्रचारक झाले. सुरुवातीला त्यांना जबलपूर विभागाचं काम दिलं गेलं. पुढल्या वर्षी संघावर बंदी आली, परंतु श्री एकनाथजी रानडे यांच्या स्नेहमयी मार्गदर्शनाखाली ते अजिबात विचलित न होता काम करत राहिले. 1956मध्ये त्यांना बंगालच्या हुगळी विभागाचं काम देण्यात आलं. त्यांनी लवकरच बंगला भाषा शिकून घेतली आणि तेथील रीतिरिवाज आत्मसात करून ते वसंतदा झाले. एकनाथजी यांनी काही लोकांशी त्यांचा परिचय करून दिला होता, परंतु पुढे मात्र त्यांनाच स्वतःचा मार्ग शोधायचा होता. कार्यालय नसल्यामुळे रात्रीच्या वेळी ते रेल्वे स्टेशनवरच झोपत असत.
1958मध्ये प्रांतप्रचारक अमलकुमार बसू यांचे सहयोगी म्हणून त्यांना नेमण्यात आलं आणि 1960पासून त्यांच्याकडे बंगालचे प्रांतप्रचारक अशी जबाबदारी आली. त्या काळात बंगालमधील संघकाम हे मुख्यतः शहरी भागातील व्यापारी वर्गामध्ये होतं. वसंतदा यांनी वामपंथीयांचा प्रभाव असलेल्या ग्रामीण भागामध्ये भरपूर प्रवास केला. 1975मध्ये आणीबाणी आल्यावर भूमिगत राहून काम करत असूनही ते पोलिसांच्या तावडीत सापडले नाहीत. या कालखंडात बंगालमध्ये 3000 लोकांनी संघावरील बंदीविरोधात सत्याग्रह करून तुरुंगवास भोगला. आणीबाणी उठल्यावर वनवासी कल्याण आश्रमाचं काम देशभर विस्तारण्याचा निर्णय झाला. तेव्हा 1977मध्ये वसंतदा यांना संपूर्ण पूर्वोत्तर भारताचं काम दिलं गेलं. 1980मध्ये वनवासी कल्याण आश्रमाचे अखिल भारतीय सहसंघटन मंत्री आणि नंतर अखिल भारतीय संघटन मंत्री अशी जबाबदारी त्यांना देण्यात आली. वनवासी कल्याण आश्रमाच्या कामाच्या दृष्टीने वसंतदा यांना पूर्वोत्तर भारतातील कामाचे भगीरथ म्हणून ओळखलं जातं. अक्षरशः शून्यापासून सुरुवात करून पुढील 25 वर्षात त्यांनी हे काम अत्यंत प्रभावी स्थितीत पोहोचवलं. कोलकाता येथे त्यांनी कल्याण भवन निर्माण केलं. पुढे ते साऱ्या पूर्वोत्तर भारतातील उपक्रमांचं एक केंद्र बनलं. बंगालमध्ये मासळी हा तर अगदी सामान्य आहार आहे, परंतु वसंतदा पूर्णतः शाकाहारी होते. ज्यांना ही गोष्ट माहीत होती तिथे तशी व्यवस्था होत असे, परंतु बाकीच्या ठिकाणी ते कालवणातून मासे बाहेर काढून त्यातील तर्रीबरोबरच भाताचं भोजन करत असत. भल्या पहाटे उठणे, दोन वेळची पूजा आणि नित्याचा व्यायाम या बाबतीत ते अत्यधिक आग्रही होते. अखेरच्या काळात अंथरुणावर पडल्या पडल्याच हातपाय हलवून शरीर प्रकृती ठीक ठेवण्याचा प्रयत्न ते करत असत. क्रोध आणि अहंकार यापासून सदैव मुक्त राहिलेले वसंतदा यांच्या व्यक्तिगत आवश्यकता खूपच मर्यादित होत्या. बंगालमध्ये चटई बनवण्याच्या धाग्याने पिशव्यासुद्धा बनवल्या जातात. अशाच एका पिशवीमध्ये त्यांचे कपडे आणि दुसऱ्या एका पिशवीमध्ये त्यांच्या अन्य वस्तू राहत असत. आर्थिक चणचण असल्यामुळे मैलोन मैल पायी चालत जाणं त्यांच्या नेहमीच्याच सरावाचं होतं. संपूर्ण रात्रभर रेल्वे किंवा बसने प्रवास केल्यावरही पुढल्या दिवशी विश्रांती न घेता अतिशय आनंदाने व प्रसन्नपणाने ते ठरलेले कार्यक्रम पूर्ण करत असत. वृद्धावस्थेमध्ये कोलकाता येथील संघ कार्यालय केशव भवन येथे राहत असतानाही तिथे भेटायला येणाऱ्यांजवळ संघ आणि वनवासी कल्याण आश्रमाच्या कामासंबंधी चौकशी करत असत. 26 एप्रिल 2013 या दिवशी वयाच्या 87व्या वर्षी पहाटे 5 वाजता कोलकाता संघ कार्यालयातच वसंतदा यांचं देहावसान झालं. बंगालमधील संघकार्यात वसंतदा यांचं भरीव योगदान राहिलं आणि त्याबरोबरच पूर्वोत्तर भारतात त्यांनी वनवासी कल्याण आश्रमाचं फार मोठं काम उभं केलं. म्हणूनच पूर्वोत्तरचे भगीरथ हे त्यांचं वर्णन सार्थ ठरतं.
पत्थर पायातील असू दे कुठे तरी पण स्मरणात.